Kala Darpan News.
रमेश भोरे यांची अखिल भारत हिंदू महासभेच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. हुपरीतील कडव्या हिंदुत्वनिष्ठ नेतृत्वाला राष्ट्रीय संघटनेची मोठी जबाबदारी. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे ब्रीद घेऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एकोणीसशे पंधरा साली स्थापन केलेल्या अखिल भारत हिंदू महासभा या राष्ट्रीय संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी माननीय श्री रमेश दत्तात्रय भोरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे जिल्ह्यातील हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले आहे. उपरी नगराध्यक्ष पदासाठी दिलेल्या कडव्या तत्वनिष्ठ व निर्भीड लढ्याच्या माध्यमातून श्री भोरे यांनी आपले नेतृत्व गुण, संघटन कौशल्य, धैर्य व कार्यक्षमता ठामपणे सिद्ध केली आहे. सामाजिक बांधिलकी, जनहितासाठीचा सातत्यपूर्ण संघर्ष आणि हिंदुत्वनिष्ठ विचारधारेवरील ठाम भूमिका यामुळे ते जनतेत विश्वासार्ह नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या याच कार्याची दखल घेत संघटनेने त्यांच्यावर ही महत्वपूर्ण जबाबदारी सोपवली आहे. पक्षाची ध्येय धोरणे व उद्दिष्ट डोळ्यांसमोर ठेवून कोल्हापूर जिल्ह्यात संघटन अधिक बळकट करण्यासाठी श्री भोरे यांचे योगदान निर्णायक ठरेल, असा विश्वास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. त्यांच्या अनुभवातून व थेट जनसंवादातून जिल्ह्यातील हिंदुत्वनिष्ठ चळवळ अधिक गतिमान होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. सदर नियुक्ती अखिल भारत हिंदू महासभेच्या मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. ही निवड प्रदेश सचिव श्री नंदकुमार घोरपडे, जिल्हाध्यक्ष श्री राजेंद्र तोरसकर व जिल्हा प्रवक्ता श्री सुनील सामंत यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यावेळी हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे श्री नितीन काकडे, महिला आघाडी नेत्या श्रीमती तिलोत्तमा खानविलकर, महिला संघटक स्मिता दळवी, श्री महादेव दत्तात्रय आडावकर, श्री नाना लोहार, श्री लखन केंगारे, श्री रोहित भोरे आदी मान्यवर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या निवडीमुळे समाजातील विविध घटक, कार्यकर्ते व समर्थकांकडून श्री रमेश दत्तात्रय भोरे यांच्यावर अभिनंदनांचा व शुभेच्छांचा वर्षाव होत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.